हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Invoked. Invoked हा इन्व्हॉकचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. इन्व्हॉकचा मराठीत अर्थ जादूने किंवा मंत्राने भूतपिशाचादी दुष्ट योनींना आवाहन करणे, विशेषतः ईश्वराचा मदतीसाठी धावा करणे, कळकळीने विनंती करणे, कायद्याचे कलम जारी करणे किंवा ला कारण होणे होत आहे. इन्व्हॉक्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Their sacred dance is performed to invoke ancient gods. दुसरा वाक्य आहे, The judge invoked an international law that protects refugees. तिसरा वाक्य आहे, His name was invoked as a symbol of the revolution. चौथा वाक्य आहे, I invoke their forgiveness.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.